बदलत्या हवामानानुसार फळांची आणि पिकांची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. यासाठी पाहूया पीक सल्ला.
भुईमुगाची पेरणी केल्यानंतर तीन दिवसांनी हलकं पाणी द्यावं आणि नंतर दहा ते बारा दिवसांच्या अंतरानं पिकाला पाणी द्यावं. पेरणी होऊन आठ ते दहा दिवसाच्या आत रुजवा न झालेल्या ठिकाणी बियाणं पेरून नांग्या भरून घ्याव्या. लवकर पेरणी केलेल्या भुईमुगाचं पीक एक महिन्याचं होऊन त्याला फुलं यायला सुरुवात झाली की त्यात निंदणी करून भर देण्याचं काम हाती घ्यावं. मोहरलेल्या आंबा झाडांना फळगळ कमी होऊन चांगली फळधारणा होण्यासाठी आम्रशक्ती या विद्राव्य अन्नद्रव्याची एक लिटर प्रति पंचवीस लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. सदर पंचवीस लिटर द्रावण हे चार मोहरलेल्या झाडांसाठी वापरावं. दुसरी आणि तिसरी फवारणी फळे वाटाणा आणि गोटी आकाराची असताना करावी. तसंच उत्पन्न वाढवण्यासाठी आणि फळांची प्रत सुधारण्यासाठी फळे वाटाणा, गोटी आणि अंडाकृती असताना एक टक्का पोटॅशियम नायट्रेटची तीन वेळा फवारणी करावी. करडई पिकात फुले लागण्यास सुरुवात झाली असून पाणी उपलब्ध असल्यास करडई पिकाला तुषार सिंचन पद्धतीनं दोन तास पाणी द्यावं. पिकात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. तसंच काळ्या माव्याचा प्रादुर्भाव आढळल्यास नियंत्रणासाठी डायमिथोएट तीस ई सी तेरा मिली प्रति दहा लिटर किंवा ॲसिफेट पंचाहत्तर एस पी सोळा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावं. उन्हाळी तिळाच्या पिकासाठी चांगला निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करावी. जमिनीची उभी आडवी वखरणी करावी आणि शेवटच्या वखरणीच्या वेळेस दहा ते पंधरा गाड्या चांगलं कुजलेलं शेणखत द्यावं. जमीन चांगली भुसभुशीत करावी. प्रति हेक्टरी तीन ते चार किलो बियाणं वापरावं. पेरणीपूर्वी थायरम किंवा कार्बेनडॅन्झिम यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची तीन ग्रॅम प्रति किलो तसंच ट्रायकोडर्मा व्हिरिडी चार ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी.